नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण भागाकार या टॉपिकवरील काही प्रश्न बघितले. खूप महत्त्वाचे प्रश्न होते ते. ठीक आहे, आजच्या भागामध्ये पण देखील खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, कुठलाही वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. एका करंडीतील आंब्यांचे 7 किंवा 15 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 3 आंबे उरतात, तर त्या करंडीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? ठीक आहे, आंब्यांचे काही प्रमाणात गट केल्यानंतर, ठीक आहे, आणि त्या प्रमाणात सारखे सारखे गट केल्यानंतर काही आंबे उरतात ते, म्हणजे ते आंबे एक्स्ट्राचे आहेत. ठीक आहे, मग काय करावं लागेल आपल्याला अशा वेळी? 7 आणि 15 यांचा घ्यावा लागेल लसावी. 7 आणि 15चा घ्यावा लागेल लसावी. आता मला या दिसतंय समूह संख्या. समूह संख्या म्हणजे काय? अशा दोन संख्या ज्यांचा एकही सामायिक अवयव नाही. सांगा, 7 आणि 15चा एक सोडला तर कोणता सामायिक अवयव आहे? एकच आहे फक्त. ठीक आहे, ठीक आहे, म्हणून अशा वेळी काय होईल? सरळ सरळ यांचा गुणाकार होईल. 15 साते किती? 15 साते 105. आता हे उरतात आहे. ठीक आहे, 7चे गट केले करा किंवा 15चे गट करा, ठीक आहे, ते उरणारच आहे, म्हणजे ते एक्स्ट्रा आहेत, म्हणजे 3 हे याच्यामध्ये 105 मध्ये ॲड करावं लागतील. किती झाले मग? 108 आंबे. ठीक आहे, मग आपले टोटल किती आंबे असतील? 108 आंबे. पण त्यांनी आपल्याला डझनमध्ये सांगितले. डझन तुम्हाला माहिती आहे, एक डझन म्हणजे 12 गोष्टी. ठीक आहे, इथे आंबे म्हणजे एक डझन म्हणजे 12 आंबे, 12 आंब्यांचं एक डझन. ठीक आहे, मग 12ने जर याला भागितले तर आपल्याला किती डझन आंबे ते मिळून जातील? किती येईल मग? मला माहिती आहे 12 9 अष्टवसे. ठीक आहे, म्हणजे त्या करंडीमध्ये कमीत कमी किती डझन आंबे असतील तर 9 डझन. आणि जर फक्त किती आंबे विचारले असतील तर आपलं उत्तर आलं होतं किती असतील ते 108. पुढचा प्रश्न, एका टोपलीत चिकूचे 8, 10, 12 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 4 चिकू उरतात. प्रत्येक वेळी 4 चिकू उरतात, तर टोपलीत कमीत कमी किती चिकू असतील? ठीक आहे, काय करायचं तुम्हाला सांगितलं, इथे अशाप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 4 चिकू उरतात, म्हणजे हे 4 एक्स्ट्रा आहेत. ठीक आहे, ठीक आहे, मग आता आपल्याला टोटल चिकू काढून घेऊया, किती येतील ते? 8, 10, 12 यांचा लसावी घ्या. बे चौक 8, बे पंच 10, बे सक 12, परत दोन्ही भाग देऊया. बे दोन्ही 4, 5 आहे तसा, बे त्रिक 6, सगळ्या मूळ संख्या भेटल्या खाली. ठीक आहे, मग आता सगळ्या सगळ्यांचा गुणाकार करा. बे दुने 4, 5 दुने 10, त्रिक 30, 30 गुणाकार 4 किती आले? 120 चिकू. ठीक आहे, आता 120 चिकू आणि प्रत्येक वेळी किती चिकू उरतात ते? 4 चिकू उरतात ते. मग हे 4 फक्त याच्यामध्ये ॲड करावं लागतील आपल्याला. ठीक आहे, काय येईल मग आपलं उत्तर? 124. तर टोपलीत कमीत कमी किती चिकू असतील? कमीत कमी 124 चिकू असतील. तेव्हा 8, 10, 12 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 4 चिकू उरतील. पुढचा प्रश्न, एका टोपलीत फुलांच्या प्रत्येकी 8, 6, 18 याप्रमाणे माळा करावयाच्या झाल्यास प्रत्येक वेळी 2 फुले कमी पडतात, तर त्या टोपलीत कमीत कमी किती फुले असावीत? ठीक आहे, मागच्या प्रश्नामध्ये काय होते, तेवढे फुले उरतात, तेव्हा आपण काय केलं, लसावीमध्ये तेवढे फुले आपण ॲड केले. आता आपल्याला फुले कमी पडत आहे, मग आपल्याला काय करावं लागेल, लसावी जेवढं लसावी त्यामध्ये आपण त्याच्यामधून आपण जेवढे कमी पडत आहे तेवढे वजा करणार. ठीक आहे, काय करणार, 8, 6, 18 यांचा लसावी घ्या, बे चौक 8, बे त्रिक 6, बे नऊ 18. ठीक आहे, तिन्ही भाग देऊया, 4 आहे तसा, 3 1 3, 3 त्रिक 9. ठीक आहे, कारण यांचा गुणाकार या सगळ्या समूह, या दोन्ही समूह संख्या म्हटलं आता पुढे काय, त्यांचा एकही सामायिक अवयव नाही आहे, मग करा यांचा गुणाकार, बे त्रिक 6, 4 त्रिक 12, 12 सक 72. ठीक आहे, 72 मधून तुम्हाला मी काय सांगितलं, जर कमी पडत असतील, ठीक आहे, असा प्रश्न असेल आणि जेव्हा काही 2 फुले कमी पडत असतील तर काय करायचं, 72 मधून 2 वजा करायचे, किती आले आपलं उत्तर, म्हणजे त्या टोपलीमध्ये कमीत कमी किती फुले असावीत, तर 70 फुले असावीत. एका करंडीत आंब्याचे 5, 15, 21 म्हणजे त्या टोपलीमध्ये कमीत कमी किती फुले असावीत, तर 70 फुले असावीत. पुढचा प्रश्न, एका करंडीत आंब्याचे 5, 15, 21 याप्रमाणे गट करावयाचे झाल्यास प्रत्येक वेळी 5 आंबे कमी पडतात, तर करंडीत कमीत कमी किती आंबे असावीत? काय करायचं, अगोदर यांचा लसावी घ्या, 5, 15, 21 यांचा लसावी घ्या, किती येईल, 5 1 5, 5 त्रिक 15, 21 आहे तसा, तिन्ही भाग देऊ, 1 आहे तसा, 3 1 3, 3 7 21, करा यांचा गुणाकार, 5 त्रिक 15, 15 7 105, 105 झाला आपला लसावी. ठीक आहे, तुम्हाला मी सांगितलं जेव्हा उरतात असा प्रश्न येईल, ठीक आहे, तेव्हा ॲडिशन करायची. ठीक आहे, जेवढी गोष्ट उरती ती त्या लसावीमध्ये ॲड करायची. आता इथे ठीक आहे, याप्रमाणे गट केले तर प्रत्येक वेळी 5 आंबे कमी पडतात. ठीक आहे, जेव्हा असं उदाहरण असेल कमी पडतात तेव्हा ते 5 म्हणजे जेवढे जेवढे त्यांनी सांगितले तेवढे त्यातनं वजा करायचे लसावीमधनं, किती आले मग 100, म्हणजे कमीत कमी त्या करंडीमध्ये किती आंबे असतील तर 100 आंबे असतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 7 मुलांमध्ये प्रत्येकाला 1 डझन केळी दिली गेली तर शेवटच्या मुलाला 4 केळी कमी पडताय म्हटले. ठीक आहे, म्हणजे आता ॲड नाही करायचं, सबट्रॅक्शन करायची. तीच केळी 6 मुलांना प्रत्येकाला 14 याप्रमाणे वाटल्यास शेवटच्या मुलाला 4 केळी कमी पडतात. ठीक आहे, इथे पण 6 मुलांना 14 केळी वाटल्यावर 4 केळी कमी पडताय, सबट्रॅक्शनच करायची. ठीक आहे, प्रश्न समजून घ्या. ठीक आहे, प्रश्नानुसार ठरवायचं तुम्हाला, कमी पडत असल्यावर ॲडिशन करायची की सबट्रॅक्शन करायची. ठीक आहे, उरत असल्यावर ॲडिशन करायची की सबट्रॅक्शन करायची, त्यासाठी प्रश्न व्यवस्थित वाचून घेत चला.
तर कमीत कमी किती केळे होतील? 7 मुलांना किती डझन वाटली गेलेली आहे? 1 डझन. ठीक आहे, 7 मुलांना 1 डझन. 1 डझन म्हणजे किती गोष्टी? 12 गोष्टी. ठीक आहे, म्हणजे किती केळ्या होतील टोटल? 12 साते 84. ठीक आहे, पुढे काय म्हणताय? 6 मुलांना प्रत्येकीला किती केळ्या वाटल्या गेल्यात? 14. 14 सक किती? 84. ठीक आहे, दोघांना सारख्या सारख्या केळ्या वाटल्या गेल्या. पण ते काय म्हणताय, पण शेवटच्या मुलाला 4 केळी कमी पडतात. ठीक आहे, म्हणजे इथे पण 4 केळी कमी पडतात, इथे पण 4 केळी कमी पडताय. मग 84 मधून, ठीक आहे, 4 जर वजा केली किती झाले? 80. ठीक आहे, म्हणजे याप्रमाणे पण वाटले तरी शेवटच्या मुलाला 4 कमी पडतात. ठीक आहे, आणि याप्रमाणे जरी वाटले, ठीक आहे, तरी शेवटच्या मुलाला 4 केळी कमी पडतात. म्हणजे कमीत कमी किती केळी असेल आपल्याकडे? तर 80 केळी असतील आपल्याकडे. पुढचा प्रश्न, प्रत्येक मुलाला 8 याप्रमाणे चॉकलेट वाटल्यास शेवटच्या मुलाला 6 चॉकलेट कमी पडतात. 30 चॉकलेट प्रत्येकाला 7 याप्रमाणे वाटल्यास शेवटच्या मुलाला 1 चॉकलेट जास्त मिळाले तर कमीत कमी एकूण किती चॉकलेट होते? ठीक आहे, काय करायचं, किती प्रमाणे वाटलेत आपण? 8 याप्रमाणे आणि 7 याप्रमाणे. मग 7 आणि 8चा सरळ सरळ काय घ्या, लसावी घ्या. पण मला दिसतं या दोन्ही कोणत्या संख्या आहे? समूह संख्या आहे, म्हणजे दोघांचा एकही सामायिक अवयव नाही आहे, सामायिक विभाजक नाही आहे, एक एक सोडून. ठीक आहे, मग सरळ सरळ या दोघांचा गुणाकार होईल 7 8 56. ठीक आहे, पण शेवटच्या मुलाला 6 चॉकलेट कमी पडताय, 8 याप्रमाणे वाटलं. आज समजा 8 याप्रमाणेच वाटले आपण आणि 6 चॉकलेट वजा करा, यात नाही 6 वजा करा, किती आले? 50. म्हणजे प्रत्येक मुलाला जर 50, प्रत्येक मुलाला 8 याप्रमाणे चॉकलेट वाटल्यास, ठीक आहे, 50 चॉकलेटपैकी तर शेवटच्या मुलाला 6 चॉकलेट कमी पडतील. बघा 8 सक 48, ठीक आहे, 8 सक 48 अधिक 2 किती? 50. म्हणजे शेवटच्या मुलाला फक्त 2 चॉकलेट मिळत आहे, म्हणजे शेवटच्या मुलाला 6 चॉकलेट कमी मिळत आहे. ठीक आहे, आलं आपलं इथपर्यंत उत्तर. ठीक आहे, मग आता पुढचं बघा, 7 याप्रमाणे वाटल्यास शेवटच्या मुलाला 1 चॉकलेट जास्त मिळाले. 50ने 50ला 7ने भाग द्या, 7 7 49 अधिक 1, म्हणजे आपण असं 7 7 49 म्हणजे 7 7 7 7 असं किती वेळा? ठीक आहे, सातव्या मुलाला 7 7 49, म्हणजे सातव्या मुलाला 7 चॉकलेट अधिक 1 चॉकलेट एक्स्ट्रा मिळाले. ठीक आहे, म्हणजे ते सांगताय त्याप्रमाणे व्हॅलिड झालं आपलं उत्तर. ठीक आहे, 50. म्हणजे काय करायचं, अशा जेव्हा कमी पडतात जास्त पडतात असं जरी उदाहरण असलं घाबरायचं नाही. ज्याप्रमाणे वाटायचे त्या संख्यांचा घ्यायचा आपल्याला लसावी. ठीक आहे, लसावीमधून पहिली कंडिशन काय दिली आपण, याप्रमाणे चॉकलेट वाढल्यास 6 चॉकलेट कमी पडतात, ते त्यातनं वजा करायचे, किती उत्तर आलं आपलं? 50. ठीक आहे, मग 50मधून बाकीचे 2 कंडिशन टॅली होतीलच. ठीक आहे, ट्राय तरी पण घेऊन बघा, 7 7 49. बघा मग शेवटच्या मुलाला 1 एक्स्ट्रा सुरू करा, 49 अधिक 1. ठीक आहे, शेवटच्या मुलाला किती चॉकलेट मिळत आहे? 8 चॉकलेट, म्हणजे एक चॉकलेट त्याला एक्स्ट्रा भेटत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 1,35,135 भागाकारात 15. ठीक आहे, बऱ्याच वेळा असं उदाहरण जेव्हा येतं तेव्हा भरपूर मुलं चुकतातच, काही मुलं नाही चुकत. ठीक आहे, मुलं काय करतात, तुम्हाला दिसतं 135ला 15ने भाग जातोय, 15 9 35 असे, परत पुढं पण 135 दिसलं, 15 9 35 असे. ठीक आहे, पण इथे करायचं, पण अशा उदाहरणामध्ये ही एक म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. काय करायचं आता बघा, जेव्हा आपण सुरुवातीला भाग देत असतो, सगळ्यात पहिल्यांदा भाग देत असतो, ठीक आहे, डावीकडून सुरुवात करतो उजवीकडे, तेव्हा आपण एक संख्या, दोन संख्या, तीन संख्येपर्यंत घेऊ शकतो. ठीक आहे, घेऊ शकतो, ठीक आहे, मान्य आहे. पण जर तीच संख्या पुढे दिसली तर डायरेक्ट तेवढाच भाग जाईल का? नाही. ठीक आहे, एकदा भाग देऊन गेल्यानंतर त्याच्यानंतर आपण एक एक घराला एक एक घर घेत जात असतो, त्यामुळे लगेच 15 9 35 असे, लगेच 15 9 135 या तिन्ही संख्या सोबत नाही घेऊ शकत आपण, एकच अंक घेऊ, म्हणजे फक्त एक अंक घ्यायचा. ठीक आहे, एकाला भाग द्यायचा, नाही जात ठीक आहे, ती पुढचा अंक ठीक आहे, नाही जात मग पुढचा अंक ठीक आहे, समजलं? असं हळूहळू पुढे जायचं. मग काय येईल याचं उत्तर? 135, 135 भागाकारात 15. ठीक आहे, काय येईल? 15 9 35 असे. ठीक आहे, बाकी काय उरली नाही, वरतून घेतला 1. ठीक आहे, 15 ने 1ला भाग जातो नाही, 0. ठीक आहे, वरतून आला 3, आता किती झाले? 13. 15 ने 13ला भाग जातो का? नाही, शून्याचा भाग द्या, वरतून आल्या 5, किती झाले आता टोटल? 135. 15 9 100, 15 9 100 म्हणजे 9009, 9009 आपला भाग राहिला. कसं सोडवलं हे परत सोडून दाखवतो आपल्या जुन्या मेथडने, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे समजेल. 15 9 135, 0, वरतून आला 1, 15 ने 1ला भाग जात नाही, शून्याचा भाग दिला, वरतून आला 3, 15 ने 13ला भाग जात नाही, शून्याचा भाग दिला, सॉरी 0 आला, इथे आले 13, वरतून आला 5, मग 15 9 परत 135. ठीक आहे, झालं आपलं उत्तर व्हॅलिड 9009 हे आलं आपलं उत्तर. 1,35,135 भागिले 15 किती? 9009. पुढचा प्रश्न, 1,00,001 भागाकारात 11. ठीक आहे, 1,00,001 भागाकारात 11. ठीक आहे, देऊ भाग आपण. 11ने 10ला भाग जातो नाही, 100ला भाग जातो, 11 9 99. किती बाकी उरली परत? बाकी उरली किती झाले आता? 10 झाले. 11ने 10ला भाग जातो की नाही? शून्याचा भाग द्या. ठीक आहे, मग परत खाली काय आले? 10 आहे तसे आले, पुढून घेतला 0, आता किती झाले? 100. ठीक आहे, परत 11 9 99, आता किती बाकी उरली? 1 बाकी उरली. ठीक आहे, पुढचा 1 किती झाले आता? 11, 11 1 11, म्हणजे 9091 हे आलं आपलं उत्तर. ठीक आहे, इथं आता मला हे तुम्हाला समजून सांगायचं आहे, इथे इथे इथले इथे हे तुम्हाला नाही समजणार, पण तुमचा सराव करून करून होईल. पण हे कसं आलं 9091 हे तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो. 11 1,00,001. ठीक आहे, बघा 11 9 99 किती आली बाकी 1 आली, वरतून घेतला 0, 11ने 10ला भाग जात नाही, 0च भाग दिला, 11 0 0 किती आले 10, वरतून आला हा 0, किती झाले आता 100, 11 9 99 किती आली बाकी 1 उरली, वरतून हा शेवटचा 1 घेतला, किती झाले आता 11, 11 1 11 आली वजाबाकी 0, आलं 9091 उत्तर. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.